बटुकेश्वरदत्त. इतिहास म्हणजे फक्त राजे राजवाड्यांच्या विजयगाथा नाहीत. इतिहास म्हणजे त्या निशब्द विस्मृतीत गेलेल्या हुतात्म्यांची शौर्यकथा सुद्धा आहे. आणि त्यातलंच एक तेजस्वी पण दुर्लक्षित नाव म्हणजे बटुकेश्वरदत्त. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे दहा रोजी बंगालच्या बर्दवान जिल्ह्यातील ओरी या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. कानपूरच्या पी पी एन कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्यांची ओळख झाली क्रांतिकारक BhagatSingh यांच्याशी. या ओळखीनेच क्रांतीची ज्योत मनात पेटली. पुढे हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये बटुकेश्वरदत्त सहभागी झाले आणि मग सुरू झाला यशस्वी पण कठीण वाटचालीचा प्रवास. क्रांतिकार्य करत असताना त्यांनी बॉम्ब बनवण्याचं कौशल्य आत्मसात केलं. पुढे आला त्यांच्या आयुष्यातील आणि क्रांतिकार्यातील महत्त्वाचा क्षण. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस दिल्लीची सेंट्रल असेंब्लीमध्ये कामगार हक्काच्या विरोधातील कायद्यास निषेध म्हणून बटुकेश्वरदत्त आणि BhagatSingh या दोघांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकले. पण तो बॉम्ब असा होता की कुणालाही इजा होणार नाही. फक्त एकच हेतू होता की सरकारला जागं करायचं. इन्कलाब जिंदाबाद यांच्या घोषणांनी सभागृह दणाणून गेलं. स्वतःहून आत्मसमर्पण करणारे हे दोन युवक त्या दिवशी अवघ्या देशासाठी नवसंजीवनी ठरले. त्या दिवसानंतर त्यांनी तुरुंगवास स्वीकारला. अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये बटुकेश्वरदत्त यांनी अमानुष छळ सहन केला, पण तरीही ते हरले नाहीत. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये ते जेलमधून मुक्त झाले. स्वातंत्र्य चळवळीत ते पुन्हा सक्रिय झाले. पण स्वातंत्र्यानंतर त्यांना देशानं काय दिलं? स्वातंत्र्यानंतर बटुकेश्वरदत्त यांचा संघर्ष संपला नव्हता, तर तो नव्याने सुरू झाला. टुरिस्ट गाईड परमिटसाठी अर्ज करताना त्यांना विचारलं गेलं की स्वातंत्र्य सैनिक असल्याचं प्रमाणपत्र आणा. हे ऐकून त्यांच्या मनात उठलेली खंत कोणत्या शब्दात सांगायची? एकोणीसशे पासष्ट मध्ये त्यांची तब्येत बिघडली. पंजाबचे मुख्यमंत्री रामकिशन त्यांना भेटायला आले. डोळ्यातून अश्रू ढळत बटुकेश्वरदत्त म्हणाले, माझी शेवटची इच्छा आहे की माझे अंत्यसंस्कार माझा मित्र BhagatSingh याच्या समाधीजवळ व्हावेत. आणि शेवटी वीस जुलै एकोणीसशे पासष्ट या वीराने जगाचा निरोप घेतला. त्यांच्या इच्छेप्रमाणे हुसैनीवाला, BhagatSingh, राजगुरू आणि सुखदेव यांच्या समाधीजवळ त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. शेवटपर्यंत एक खंत त्यांच्या मनात घर करून राहिली की BhagatSingh फाशी गेले, पण मी का वाचलो? असे होते हे युगपुरुष. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण नुसतं अभिवादन करू नये, तर इतिहासातल्या या झळाळत्या पण दुर्लक्षित पणाला उजळवावं आणि पुढच्या पिढ्यांना सांगावं की स्वातंत्र्य फक्त कुणाच्या नावावर नाही, तर ते असंख्य बटुकेश्वरदत्त यांच्या बलिदानावर उभं आहे.